टीवी नियोज। सत्यता हीच आमची ओळख शहरातील रोडला नवे रूप आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते दुभाजक सुशोभीकरणाचे लोकार्पण धुळे शहरातील ऐंशी फुटी रोडवर करण्यात आलेल्या दुभाजक सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते उत्साहात पार पडला इंजिनियर अक्षय मुडके यांच्या संकल्पनेतून नेताजी सुभाषचंद्र बोस स्मारक ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मार्गे नटराज थिएटर पर्यंतच्या रस्त्यावरील दुभाजकांना आकर्षक रंगरंगोटी करून त्यावर वृक्षारोपण करण्यात आलं आहे ज्यामुळे रस्त्याच्या सौंदर्यात भर पडली आहे या कार्यक्रमाला जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेट अंपळकर माजी महापौर प्रदीप करपे प्रदेश चिटणीस सुशील महाजन यांच्यासह इतर मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते विशेष म्हणजे आज या नाविन्य प्रकल्पाचे संकल्पक इंजिनियर अक्षय मुडके यांचा वाढदिवस ही असल्यानं आमदार अग्रवाल यांनी त्यांना शुभेच्छा देत त्यांच्या कार्याचं विशेष कौतुक का केले मुख्य संपादक काही करण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ लागत किंवा एक हक्काचा माणूस लागतो आणि लहानपणापासून मी ज्यांना नेतृत्व करताना बघत आलेलो आहे ते आदरणीय मला आज त्यांचं म्हणजे खर खरंच मनापासून मी सांगू इच्छितो की खरा हक्काचा नेता भेटला आहे तर अनुभयांच्या रूपात मला तो भेटलेला आहे लहानपणापासून त्यांच्या ऑफिसला जात असताना कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनसाठी त्यांनी जे जे काही केलेलं आहे तेच मी बिल्डर असोसिएशनमध्ये करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि आता शहरासाठी भयांनी जसं असं मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्या पाठबळावर आज हे तुमच्या समोर हे सुशोभीकरण दिसतंय भैयांची जी संकल्पना आहे की आपलं एक शहर सुंदर आणि स्वच्छ झालं पाहिजे त्याच आधारे आज हे आपलं नेताजी सुभाषचंद्र बोस ते डॉक्टर बापणांच्या दवाखान्यापर्यंत आपण डिवायडरला झाडं लावून आज हे तुम्हाला दिसत आहेत की लहान आहेत पण एकटं माझ्याकडनं किंवा भैयांकडनं हे होणार नाही आहे तर सर्व नागरिकांनी देखील यासाठी सह सहभाग द्यायचा आहे कुठे कुठे गाय वगैरे काही कुणी येत असेल तर त्याला थोडा आढाव द्यायचा आहे त्याच्यानंतर पाण्यासाठी व्यवस्था आपण करतोच आहे तर आपण सर्व नागरिकांनी देखील यासाठी सहकार्य करायचं आहे आणि वेळ कमी असल्यामुळे मी माझ्या भावना व्यक्त करू शकत नाही आहे पण तरी देखील मी धन्यवाद व्यक्त करू शकतो आदरणीय भैया साहेबांचा सा। आदरणीय गजेंद्र भाऊंचा आदरणीय माझे काका करपे कर साहेबांचा सा। तसेच तसेच किरण तात्यांचा डॉक्टर सुशील माजन यांचा एका शब्दावर ते माझ्या कार्यक्रमासाठी आपल्या कार्यक्रमासाठी आलेत तसेच आदरणीय महेश काकांचे मी आभारी आहे आणि माझ्या वडिलांचे मित्र अप्पा त्यांचा मुलगा अक्षय याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि अक्षय माझ्या माग दोन महिन्यापासून लागलेलं ला आहे का या डिवायडरला मी शु शुभीकरण करतो आणि त्या ठिकाणी एक असं सुंदर चौकचं निर्माण ज्या ठिकाणी पानपुई आहे अहिंसा चौक अतिशय सुंदर ड्रॉइंग त्यांनी बनवलेलं आहे त्याचही निर्माण करायचं आहे परंतु मी त्याला वारंवार चौक साठी हा म्हणत आलो पण या डिवायडर साठी नाही म्हणत आलो कारण की मला आपल्या लोकांची मानसिकता माहिती आहे जाता जाता एखादा जण ते होडेल किंवा एखादा कुत्रा येईल त्या माटीला असं असं करून आणि त्याच्यात बसेल तर आपल्याकडं लोकांना हवं हो सर्व काही आहे परंतु कधी एखादा कुत्रा असेल किंवा एखादी गाई त्या ठिकाणी येत असेल तर तिला मज्जाव करणार नाही कोणी लांबून बघतील दुकानातलं बघतील पण तिथं जाऊन तिला आकलणार नाही किंवा त्या कुत्र्याला आकलणार नाही जोपर्यंत ही मानसिकता आपलं शहरवासी बदलत नाही तोपर्यंत आपण कितीही पैसे सुंदरतेला टाकले तरी मला वाटत नाही का त्याचा काही उपयोग होईल तर मानसिकता आपण बदलली पाहिजे आणि अभिनंदन करतो का त्यांनी काहीतरी काम करायचा प्रयत्न केला आणि चांगलं काम करतोय त्याच्याबद्दल त्याला खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टी न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा